नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. गणेश उत्सव कालावधीमध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांनी आयोजित करण्यात आलेल्या घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक देण्यात आले. यामध्ये पहिल्या तीन विजेत्यासह आणखी वीस स्पर्धकांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. कल्याण पश्चिमेतील महाजनवाडी सभागृहात हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. गेल्या महिन्यात झालेल्या गणेशोत्सव काळामध्ये ही घरगुती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अडीचशेहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते, ज्यामध्ये तेवीस स्पर्धकांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेमध्ये तुषार पाटील व कुटुंबीय यांचा पहिला क्रमांक, विक्रांत फंड व कुटुंबीय यांचा दुसरा क्रमांक आणि राहुल पंडित व कुटुंबीयांचा गणेशोत्सव सजावटीचे अनुक्रमे तिसरा क्रमांक पटकावला. या स्पर्धेतील विजेत्यांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शहर प्रमुख रवी पाटील, जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, विधानसभा संघटक माजी नगरसेवक संजय पाटील, प्रभुनाथ भोईर आदी मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी व सर्टिफिकेट आणि चांदीचे जास्वंदाचे फूल देऊन विजेत्यांना गौरविण्यात आले. या बक्षीस वितरण समारंभास माजी नगरसेवक जयवंत भोईर, माजी नगरसेविका वैशालीताई भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारूक, विनोद गायकवाड, युवासेना सहसचिव प्रतीक पेंडकर, विधानसभा समन्वयक प्रशांत भामरे, विभाग प्रमुख रामदास कारभारी, अंकुश केने, युवासेना जिल्हा समन्वयक सूरज खानविलकर, शाखा प्रमुख चेतन मामुनकर, रोहन कोट, संदीप सागळे, रोशन चौधरी, युवासेना उपशहर प्रमुख मेघन सल्फी, अंजली भोईर, उज्ज्वला मलबारी, स्वाती पाटील, भारत भोईर, दिनेश शिंदे, भरत भोईर, डॉक्टर धीरज पाटील, सतीश भोसले, राजेश पवार यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व स्पर्धेत सहभागी झालेले कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.